नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं न्यूज फिफ्टीनमध्ये. लावा डोळे, पसरा नीट. चंदन तस्कर पुष्पाराज चंदन घेऊन जाताना डोईपडाच्या डोंगरावर आढळला. ही बातमी टकल्या शेखावतला कळताच तो डोईपडाच्या डोंगरावर पंधरा मिनिटात हजर. परंतु त्याला त्या डोंगरावर एकही चंदन न सापडल्यामुळे ताना ताना त्याने फ्री फायर या गावात जाऊन बरमुडा क्लॉक टावरपाशी केली आत्महत्या. याच नंतर आपण घेऊया थोडासा ब्रेक. भेटूया ब्रेक नंतर. न्यूज एटीन, लावा डोळे, पसरा नीट.
आज लय दात दुखू राहिले यार. जाऊ दे, आज पहिली वेळेस ना दात घासून पाहतो. माय नाही म्हणजे थोडं मिठा मिठा कस काय का नाही यार.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
टूथपेस्ट काय राहते? मी मंजन दात घासी रे बाबा.
अरे पाचवी फेल, त्यालाच मग इंग्लिश मध्ये टूथपेस्ट म्हणते बाईला.
टाकल्या पाचवी फेल कोणाला म्हणून राहिला रे?
अरे खेकड्या, लय शिल्लक दिसतो यार तू खरंच. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं न्यूज फिफ्टीन मध्ये. लावा डोळे, पसरा नीट. मित्रांनो, आताची ठळक बातमी. रावल्यानं कटाळून दगड घातला रिपोर्टरच्या डोक्यात. रिपोर्टर दवाखान्यात ऍडमिट. डॉक्टरांनी सांगितलंय मेंदूचं ऑपरेशन. चला तर आपण भेट घेऊया राहुलची आणि रिपोर्टरची. ओ मैं निकला ओ गड्डी लेके, रास्ते में एक मोड़ आ गया, उत्थे मैं दिल छोड़ आ गया. अगं आई ग, अगं आई ग, लय दुखू राहिले ग माय.
लय पुळका होता ना तुला विचारायला जायचा.
ह्या खेकड्यानं केलं ना ते. मी त्याला इज्जतीत विचारित होतो का तुमच्या टूथपेस्ट मध्ये नमक आहे का म्हणून.
डॉक्टर, या टाकल्याला समजून सांगा. पहिले तर नुसता दगड घातला, आता डायरेक्ट मारून टाकीन बरं का.
चुप रे बाबा, तू चुप रे.
आत येऊ का डॉक्टर?
आता किती का आत येतो बाबा? आता का माझ्या डोक्यावर बसतो?
डॉक्टरला ही भाषा शोभत नाही.
आता तू मला बोलायला शिकितो का?
मी काय बोलायला शिकू तुम्हाला? तुम्ही काय मग पोरग आहे का?
अरे डॉक्टर आहे रे मी, काही मग इज्जत तर ठेवा थोडीफार.
डॉक्टर साहेब, एखादं इंजेक्शन ठोकून द्या या टाकल्याच्या डोक्यात.
नाही हो डॉक्टर, इंजेक्शन लय वाटतं राव मला.
चुप बसा रे तुम्ही. मला फक्त या दोनच गोळ्या दिल्या जात्या, एक पॅरासिटेमॉल आणि एक सुपर सेवन. बाकी मला काही माहिती नाही आणि काही नाही.
खेकड्या, कोणत्या दवाखान्यात आणून टाकलं मला तो? इथे डॉक्टरला तर काहीच माहिती नाही ना. डॉक्टर, ओ डॉक्टर, तुमच्या दवाखान्यात एखादी नर्स नाही का?
तुला काय आला लागती नर्स?
नाही, मला वाटलं तुम्हाला काही माहिती नाही ना गोळ्या औषधं, तिला माहिती असेल.
इथं डॉक्टरलाच काही माहिती नाही, नर्सला काय माहिती नाही रे.
तुम्ही थोडं बाजूला होते का? मला यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा जरासा. तुमच्या डोक्यात दगड पडल्यावर तुम्हाला कसं वाटलं होतं? मजा आलती का रडू आलतं? लय मजा आली, दिल गार्डन गार्डन हो गया. तुला तर माय बापाने शिकलं नाही काही काही कसे प्रश्न विचारायचे कसे नाही, बाईला कशाचे कसे प्रश्न विचारायला. बरं ते जाऊ द्या, चांगला प्रश्न विचारतो. आता तुमची तब्येत कशी आहे? बरी आहे, चांगलं वाटू राहिलं आता. अरे चला रे, त्याला चांगलं वाटू राहिलं, चला आता.
चाल मग आपण दोघं बी जाऊ आता.
थांबा, मी तुमचं चेकअप करतो आणि सुट्टी देऊन टाकतो.
चला आपण अं, बाहेर बसू, तो इंटरव्ह्यू घेतो मी आता.
मी तुम्हाला एक इंजेक्शन देऊन टाकतो, बरे वाशन.
इंजेक्शन मला नाही घ्यायचं इंजेक्शन, चाललो मी घरी. काय कारण होतं का तुम्ही त्यांच्या डोक्यात दगड घातला?
तो मला तुझ्यासारखे विचित्र विचित्र प्रश्न विचारत होता, म्हणून मी त्याच्या डोक्यात दगड घातला.
जाऊ द्या भाऊ, मी याला प्रश्न विचारित नाही. माझ्या डोक्यात दगड घालायला बसला. चला घरी.
ओ अरे, विचारा ना प्रश्न.
नको बाबा, तू लय सनकी, माझ्या बी डोक्यात दगड घालशील.
वाचला आल्या नाही तर तो डोक्यात दगडच होता.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.